नमस्कार, मी Shivani Patil आणि माझ्या S P three six three zero या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही आता युरोपमध्ये आहोत आणि मी तुम्हाला आज घेऊन जात आहे पॅरिसमधील एक भव्य अशी विजयी कमान आर्क दी ट्रायम्फ. ही मुंबईमधील गेटवे ऑफ इंडियासारखी दिसणारी वास्तू आहे. इथे गेल्यानंतर एक पूर्वीचा इतिहास आठवतो. आर्क दी ट्रायम्फ ही फ्रेंच क्रांती आणि नेपोलियन युद्धादरम्यान फ्रान्ससाठी लढलेल्या आणि मरण पावलेल्या सर्व फ्रेंच विजयी शूर योद्ध्यांसाठी ही कमान सन्मानित केली आहे. तसेच त्यांना श्रद्धांजली म्हणून चौदा जुलैला येथे परेडही केले जाते. या कमानीच्या आतील व बाहेरील पृष्ठभागावर त्या योद्ध्यांची नावं कोरलेली आहेत आणि कमानीच्या तिजोरीखाली पहिल्या महायुद्धातील एका अज्ञात सैन्याची कबर आहे. म्हणून आर्क दी ट्रायम्फ ही पॅरिसमधील भव्य अशी विजयी कमान म्हटली जाते. चला तर आपण कमानीच्या आतून एक जिना आहे तो चढून आपण वर जाऊया. जिना चढून वर आल्यानंतर आर्क दी ट्रायम्फचा संपूर्ण इतिहास आपल्याला इथे पाहावयास मिळतो. तसेच चित्र स्वरूपात आपल्याला सर्व माहिती येथे मिळते. ही कमान बनविण्यासाठी तीस वर्षे लागले. एकतीस जुलै अठराशे बत्तीस रोजी लुई फिलिपने गुईलॉम एबल ब्लुएटची क्रांती आणि साम्राज्याच्या सैन्याला नवीन समर्पण करून आर्क दी ट्रायम्फ पूर्ण केले. ही कमान एकशे चौसष्ट फूट उंच आणि एकशे अठ्ठेचाळीस फूट रुंद आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला माझा हा दुसरा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.